गाव लय भारी पण तऱ्हा लई न्यारी, गाव लय भारी पण तऱ्हा लई न्यारी.
हॅलो, हा सकाळ नाही तुकाला पाठवून देतो, त्यांच्या सगळं मटेरियल द्या, काही विसरून राहू नका देऊ बरं का. सकाळ नाही तुकाला देतो पाठवून, देऊ तो लगेच पाठवून देतो दोघापैकी एकदा कोणाला बी. हो चालतं चालतं चालतं. दोघापैकी कुणी बी एक जण फुलाच्या दुकानात जावा, फुलावाल्याला फोन केलता, त्याला सांगितलंय त्याच्याकडनं हार फुलं जे काय मटेरियल देईल सगळं घेऊन या.
हा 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 हो सरपंच, मी लगेच जातो, हार मडक फुलं सगळं घेऊन येतो. होय होय सरपंच, दोन नाकात घालायला बोळे पण आणतो कापसाचे. हा सरपंच, लाकडं आणि चार खांदेकरी पण घेऊन येतो.
त्यामुळेच मला कळत नाही तुम्हाला कोणतं काम सांगावा का नाही. अरे तुम्ही नेमकं कोणाच्या स्वागताची तयारी करताय का मैतीची तयारी करताय? बरं मैतीची तयारी करताय तर जाळायचं कुणाला?
अहो सरपंच तुम्हाला.
मला?
सरपंच तुम्हाला दमच निघत नाही, बसा इथं. अहो सरपंच तुम्ही अजून तर काहीच नाही आवरलं, कपडे अशी अवतार तुमचा असा. सरपंच अहो, तुम्ही छान दिसलाय की अख्खं गाव छान दिसत.
ही तर तयारी
मग पण गजरा मारतोय.
काय गजरा?
हा मग सरपंच नको का छान दिसायला? हा म्हणजे अख्खं गाव छान दिसत. ए तुक्या जांबान. हा जामच बांधतोय.
ओ सरपंच, ओ सरपंच, सरपंच,
सोडा सोडा सरपंच सोडा. अहो ती बाई नाहीये. अहो नाना साहेब आहे.
आ, वा, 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 वा. सरपंच परवायाला गेलेला का? बाई आणि गड्यामधला फरक सकट कळा ना तुम्हाला. आता तुम्ही तुमची तशीच पद्धतशीर काशी करा. मी काय गावात कुणाला आणत नसतो बघा आता.
नाही बाबा नाना,
हात नका लावू मला, भीती वाटते तुमची.
नाही बाबा नाना, काय सांगू, या दोन बुटक्यांना नव्हतं काम. त्यांनी बांधला माझ्या हातात गाजरा, मग माझ्या फिरू लागल्या नजरा, मग माझ्या काळजाचं झालं पाणी, मग आठवू लागली मला टमटमची गाणी, आणि स्वप्नात आली की मग माझ्या राणी.
अहो तुमच्या स्वप्नाला लावा काडी, तुम्हाला वळखायला आहे ना का माझी दाढी? मी नसतो आणत बघा आता गावात कोणाला तुमच्या या असल्या खोडीमुळं.
अहो तुम्हीच असं केलं तर गावाने कसं करायचं? तो आणत बघा कोणाला मार खायला लावतो आणि तुम्ही एखाद दिवशी मला.
बरं नाना साहेब, जाऊ द्या सगळं, लावा बरं त्यांना फोन, बघा कुठपर्यंत आले ते.
द्या बरं मग आता 20,000 रुपये ऍडव्हान्स पाठवतो मी त्यांना.
अहो नाना, रात्री तर तुम्हाला 20,000 रुपये दिले.
अहो सरपंच, त्यांच्या गावातून आपल्या स्टँड पर्यंत येऊस तरच त्यांना 20,000 रुपये गेले ते, आणि आता स्टँड पासून आपल्या गावात आणायला 20,000 रुपये लागतील अजून त्यांना.
अरे नाना, नेमकं ते विमानाने येतेत का हेलिकॉप्टरने येतेत?
एसटीनेच येते ते. त्यांचा लय खर्च आहे, तुम्हाला नाही माहिती काही.
एसटीने येतात ना. थांब, डेपोत माझ्या ओळखीचा आहे, मी त्यांना फोन लावतो, ते फुकट आणून सोडते त्यांना.
थांबा सरपंच, फोन नका लावू तुम्ही. आपल्याला डेपोवाल्यांनी जर त्यांना विचारलं तुम्ही कुठं चालले तर मग गडबड होईल ना आपली. आपल्याला कळून तर नाही द्यायचं ते कुठं चालले तर.
खरे खरे नाना, तुझं खरे.
तुम्ही देता 20,000 रुपये का मी जाऊ त्या गणेश शेटकडे.
सरपंच, कार्यक्रमात सगळी तयारी झाली आणि तुमचं तर आणि काहीच आवरलं नाही, कसं असं म्हणल्यावर?
हो बरं झालं गणेश शेठ तुम्ही आले बरं का. सरपंच, लबाडीचं खायला आवडत नाही आपल्याला बघा. तुम्ही फक्त शांत बसा आणि माझ्यावर विश्वास ठेवा, बघतो सगळं मी.
तुम्ही येताय का जाऊ मी आता?
अहो गणेश शेठ, तुम्ही तयारी एवढी जोरदार केली, येणाऱ्या व्यक्तीला कुठली कमी नाही झाली पाहिजे.
सरपंच, आपल्या गावचा विषय आहे, आपल्या गावात प्रत्येक येणारा पाहुणा आपल्या प्रत्येकाच्या घरातला पाहुणा आहे, त्याची तुम्ही नका काळजी करू अजिबात.
बरोबर आहे गणेश शेठ, आपल्या गावचा प्रश्न आहे, त्यामुळं सगळे मिळून त्यांची काळजी घेऊ. चला मग आता
चला नाना,
चला.
लवकर या पाठीशी, उशीर नका लावू.
आप्पा ते तांत्रिक येऊन थांबले गावात किती वेळ. ऐक ना
जान्हवी, अगं चल लवकर, ते आलेत. हो, आलेच लगेच.
पटापट पाठीशी, एकदम तयारी जोरात झाली पाहिजे बरं का, काय कुठं कमी नाही पडलं पाहिजे. हा
नाही.
आप्पा, ते तांत्रिक आले येऊन थांबले बरं गावामध्ये. ते सरपंच मागा ते सगळं गाव साफ करून गेले ते सकाळ तुका. ते आपली बाकीची तयारी मग आपला राडा नाही झाला पाहिजे परत.
चालू चालू.
टायमाचा अजिबात हे झालं नाही पाहिजे, लेट झालं नाही पाहिजे अजिबात. होय बरोबर ना?
नाही नाही, केलता फोन, केलता, चालू आहे, तयार चालू आहे.
कार्यक्रम आपल्या गावातला जोरातच झाला पाहिजे.
हा करू करू.
हा चला करू तयारी फास्ट.
आणि हार एकच आणलंय बाई.
अरे आणलाय ना एवढा मोठा. हो बस झाला एकच.
अगं त्यांनी 3 सांगितले होते, ते घरातच राहिले.
अरे पण एकच बाद झाला, ते आणणार आहे सरपंच दुसरे.
बरं चल चल.
काय बाई, या छाया बाई कुठं राहिल्या? मला बोलावलं आणि स्वतः कुठं गायब झालं काय माहिती. यांची तयारी तरी झाली का नाही बाई काय माहिती. कुठं गेले ते पाहुणे काय माहिती, अजून कसे काय आले नाहीत. येतात का नाही काय? अहो काय तुमचं मधी मधी, घरी बी मधी मधी, इकडं बी मधी मधीच करताय तुम्ही नुसतं.
माझी नाही कधी इतकी वाट बघितली आणि त्यांची वाट बघते तू.
माझं शाहरुख खानच तुम्ही जसं तुमची वाट बघायला.
ये
अरे नानासाहेब काय चाललंय तुमचं?
अहो आपल्या गावात
तिला सांगा समजून तुम्ही.
गावात पाहुणे येणार आहे, तुमचं काय चाललंय नुसतं भांडायचं?
हा माणसाचं काय एक असतंय काय माहिती माझ्या पाठी.
जाऊ द्या नाना,
घरी बी तसंच करतोय आणि दारी बी तसंच करतोय.
कुठे किरकिर घालताय आपल्या गावात पाहुणे येणार आहे.
ते जाऊ द्या सगळे, ते बघा येत असतील आता.
हा चला
चला आता आपण सगळे जाऊया.
चला चला तिकडे जाऊ आपण.
चला चला.
लागत बसू चला.
हो ना ना बघा ना ते कधी येत आहेत, किती वेळ झालाय.
ए आले आले रे, वाजवा.
अटक मटक चवळी चटक, जिथं कुठं असेल भूत तिथून लवकर बाहेर सटक. सरपंच ए तुम्ही, अरे हे आहेत सका तुका, भाकरी खातात सरपंचाची आणि चाकरी करतात लोकाची. ए पोरे इकडे इकडे, तूच तूच ही सुनी, स्वप्नात पाहिला एक आणि पदरात पडला एक. पण घाबरू नको पोरी, लवकरच तुझं नशीब उजळणार आहे.
आता ग बया, आता काय माझं दुसरं लग्न लावून देतं का काय? ह्या एकानेच मला नको नको केलंय, अजून दुसरं कुठे घेऊन फिरू?
नाही ग पोरी, हीच दारू तुझं लवकरच नशीब बदलणार आहे. हा घे अंगारा, तू बी लाव आणि तुझ्या नवऱ्याला बी लाव. ये तू ये रे. हे आहेत गावचे युवा नेते गणेश शेठ. बराच वेळा केलंय हातून चांगलं काम. व्हायचं होतं सरपंच पण मिळाला नाही मान. पण घाबरू नकोस बाळा, होतील तुझ्या मनातल्या सर्व पूर्ण इच्छा. याच माझ्याकडून तुला शुभेच्छा. तू ये पोरी पुढं. नावातच आहेस फक्त अपेक्षा. तुझ्या अपेक्षा तर खूप आहेत, पण परिस्थिती आडवी येते. तुझ्या मनातली खळबळ कळेल आज ना उद्या त्याला. कारण पाहिलं नाही तू कधी कुणाचं वाईट, मग देव तरी का तुझं करेल वाईट. तू ये रे. युवराज नाव आहे ना तुझं? तसे तर तुम्ही गावचे सरपंच, पण बाई बघितल्यावर डोळा फडफडतो ना तुमचा. अटक मटक चवळी चटक, जिथं कुठं असेल भूत तिथं लवकर बाहेर सटक.
बर चला तर मग कुठं जायचं?
अहो सरपंच, तुम्ही कुठं जाता? त्यांना गरज नाही लागत कोणाची, तुम्ही थांबा इथंच.
हो तुम्ही थांबा, मी आता इथून जाते आणि त्या भूताला लवकरच बाटलीत भरून तुमच्या समोर आणते. मला नाही कोणाची गरज, तुम्ही जावा इथून.
खरंय खरंय सरपंच, असं तिथे मध्ये बघितले बाटलीत भूताला बरं, तिथंच कुठेतरी असेल भूत.
ए बुटक्यांनो, मला घाबरतो का काय? चला इथनं. ए चला तुम्ही पण जावा सगळ्या घरी. ए बुटक्यांनो, मला अंधार झालाय, आपलं बी लवकर घरी.
हा.
माझी पण फाटायला लागली, चला लवकर.
चला आता आपलं पण जाऊ.
सका तुका काही काम आणि तुम्ही बाहेर चाललोय, तिथे नीट लक्ष द्या.
हा. हो हो. हो.
पण मी येईपर्यंत काय गोळ करू नका, नीट व्यवस्थित लक्ष द्या.
नाही नाही.
जाऊ का?
हो हो.
हो सरपंच.
सरपंच कशाला आलंय हे, डोक्याला तापच आहे.
अहो कुठे चालले तुम्ही? ते रात्रभर जागून अक्षरशः 3 वाजता भूत धरलंय बघा आम्ही या बाटलीत.
हो ना ना, ती बाटली घ्या मागे.
मला ना हे रात्र व्हायच्या आत एखाद्या वडाला टाकून यायला लावलंय. चला बरं तुम्ही, आपण जाऊ दोघं.
हो ना ना, मी काही येत नाही.
हो सरपंच.
अहो सरपंच चला, मी आहे की.
नानाच्या नादी लागतो काय सरपंच, दाखवतो ना मी पण.
नमस्कार.
नमस्कार सरपंच.
निघाले का काय?
हे काय तयारी झालीच आहे.
बरं झालं तुम्ही आमच्या गावात आले, नाही तर आमच्या गावकऱ्यांचे एवढे हालचाल झालते आणि एवढे लोक घाबरायला लागले होते की सांगायची सोय नाही. बरं झालं तुम्ही गावात आले, आता आम्हाला लय वैताग आलता. बरं झालं ना तुमचं कॉन्टॅक्ट झालं, नाही तर आमच्या गावात काही खरं नव्हतं. तुम्हाला सगळं काय समज असं ना?
हो हो,
ऐका ना, माझी एक लई महत्वाची अडचण आहे,
आपण बोलू ना नंतर या विषयावर, जरा जायचंय घाईत आहे.
लय माझा पर्सनल विषय. आणि तुम्ही तर नक्की काय नाही तुमच्या रिझन असणार आहे.
अहो सगळ्या गोष्टी मान्य आहेत मला, पण मी नाही म्हणले नाही तुम्हाला. नेक्स्ट टाइम बघू आपण. आता थोडं लय अर्जंट आहे मला, लय जाणं महत्वाचं आहे.
कारण तुम्ही गावाची एवढी आमची समस्या दूर केली राव, तुम्ही एवढे मोठे देव माणूस. माझी किरकोळ समस्या लय लय म्हणजे लय आंबलोय हो मी.
काय तुंबलोय?
अहो तुमचं नाही हो, आंबलोय आंबलोय.
तरीच म्हटलं सरपंच कधी तुंबल.
तुमच्या पाया पडतो राव मी, पण काही करा मला तेवढं लग्न लावा राव, तुम्हीच तेवढं करू शकता राव.
नाही नाही सरपंच, बरोबर आहे तुमचं.
हो काही करा तुम्ही, मला तेवढं लग्न लावा राव.
नाही सरपंच, अहो असं नका करू, मी एवढी मोठी व्यक्ती नाही सरपंच. उठून बसा तुम्ही, तुम्ही उठून बसा सरपंच.
हो ऐका राव, ऐका राव. अहो त्या लग्नापायी माझ्या पण डोळ्यात वाटोळं झालं राव, अख्खं गाव मला नाव ठेवायला लागलो. काही करा राव, पण मला तेवढं लग्नाचं बघा.
बरोबर आहे सरपंच, बरोबर आहे सरपंच. मी काय एवढी मोठी नाही सरपंच, मी काय एवढी मोठी व्यक्ती नाही सरपंच.
बाकीचं चालू टाकलं. अहो करा राव, काही करा.
मी काय तांत्रिक बिंत्रिक नाही सरपंच. मला हे सगळं नानासाहेबांनी सांगितलं होतं करायला, त्याचे मला पैसे भेटले होते करायला सरपंच.
काय
अहो खरंच नानासाहेबांनी मला त्याबद्दल पैसे दिले होते, म्हणून मी सगळ्या गोष्टी केल्या.
काय म्हणता? अरे कोणी बघितलं तर नाही ना? कोणी सांगितलं होतं?
नानासाहेबांनी मला पैसे दिले होते हे सगळं करण्यासाठी.
पैसे दिले होते?
हो
अयो, आमच्या सोबत गावासोबत लय मोठा धोका झालाय.
सरपंच, मला नानासाहेबांनी पैसे दिले होते सरपंच, पण माझ्या म्हणजे अडचणीच्या वेळेला ते पण उभे राहिले होते, म्हणून मी हे सगळं सरपंच केले.
नाही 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 नाही. अहो पण आमच्या सोबत आमच्या गावासोबत लय मोठा धोका झालाय. तुम्ही चला जरा पहिले माझ्या सोबत चला, चला घ्या थोडा. चला. नानासाहेब, तुमचे समदे काय नाटक मला समजले. गावात भूतभीत काय नव्हतं, भूत तुम्हीच होते आणि अख्ख्या गावाला तुम्ही लुबाडले. मला तर लुबाडलेच लुबाडले, पण माझ्या सर अख्ख्या गावाला पण लुबाडले.
हो सरपंच, तुमचे पैसे पैसे काही लुबाडले नाही मी. तुम्हाला तो पैशाचा विषय मी नंतर सांगतो. आणि राहिला विषय त्या भूताचा.
म्हणजे तुला काय म्हणायचंय?
म्हणजे अहो तुम्ही ज्यांच्याकडे बोट करताय आज त्यांच्यामुळे मी इथं आहे, नाहीतर माझी कवाच माहीत निघली असती ह्या गावातनं.